श्री स्वामी समर्थ. आज शनिवार 30 डिसेंबर 2023. आज मार्गशीर्ष कृष्ण तृतीया आणि चतुर्थी आहे. आज संकष्ट चतुर्थी आहे. चतुर्थीचा प्रारंभ आज सकाळी 9:43 होत आहे. चंद्रोदय रात्री 9:09 आहे. चंद्राचं भ्रमण कर्क राशीच्या अश्लेषा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आज व्यावसायिक निर्णय योग्य ठरण्याचं ग्रहमान आहे. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहमान अनुकूल जाईल. नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. कौटुंबिक सौख्य प्राप्त होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आज महत्त्वपूर्ण निर्णयांचं ग्रहमान आहे. आज विरोधकांवर तुम्ही मात करू शकाल. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहमान प्रतिकूल आहे, त्यामुळे सावधपणे निर्णय घ्यावेत. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं तुम्हाला अनुकूलता प्रदान करतं. नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण आर्थिक स्थिरता प्रदान करणार आहे. भाग्यकारक ग्रहमान आहे. भाग्यवृद्धी करण्याच्या दृष्टीनं आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. प्रलंबित कामांचा पाठपुरावा करावा आणि वाहन सौख्य आणि वास्तू सौख्य तुम्हाला संभवते. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं अश्लेषा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला भावनिक निर्णय सावधपणे घेण्याचे संकेत देत आहे. त्यामुळे आज विशेष सावध राहावं. महत्त्वाच्या कागदपत्रांवरती बघितल्याशिवाय, तपासणी केल्याशिवाय सही करू नये. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहमान प्रतिकूल आहे. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण हे दूरचे प्रवासाचे बेत आखण्याचं आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. परदेशामध्ये ज्या व्यक्तींचा व्यवसाय आहे किंवा जे विद्यार्थी परदेशात शिक्षण घेण्यासाठी जाण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांच्यासाठी आजचं ग्रहमान महत्त्वपूर्ण आहे. आज त्या दृष्टीनं तुम्ही प्रयत्न करावे, त्या कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. आर्थिक स्थिरता लाभेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना आज भाग्यवृद्धी करणारं ग्रहमान आहे. चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या मनाजोगा तुम्हाला दिवस व्यतीत करण्यासाठी सहाय्यभूत ठरेल. ग्रहांची लाभलेली अनुकूलता तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार प्राप्त करून देईल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण हे कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं जरी असलं तरी तुम्हाला कामाच्या अतिरिक्त ताणामुळं मानसिक ताणतणावाला सामोरं जावं लागेल. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहमान प्रतिकूल आहे. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आज कौटुंबिक सौख्य लाभेल. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. नवीन योजना राबवण्यासाठी तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल.
कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींनी आज परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. अश्लेषा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण एखादी फसवी परिस्थिती निर्माण करणारं ठरू शकतं. भावनिक निर्णय घेण्यासाठी तुम्हाला प्रवृत्त करणारं आजचं चंद्राचं भ्रमण आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी, महत्त्वाचे निर्णय सावधपणे घ्यावेत. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण कौटुंबिक सौख्य प्रदान करणार आहे. घरातील लहान भावंडांचे किंवा घरातील लहान मुलांच्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल. आर्थिक स्थिरता लाभेल आणि व्यावसायिक कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ देणारं ग्रहमान आहे.